ही जमीन दुसऱ्याला जर विकलं तर आम्ही का करणार? आमची चार लेकरं मी. तर ही जमीन दुसऱ्याला विकलं तर आम्ही आत्महत्या करून मरून जाणार.
खरेदी खताच्या आधारे फेरफार न करण्याची तहसीलदार उदगीर यांच्याकडे निवेदनाद्वारे विनंती. उदगीर तालुक्यातल्या वायगाव येथील अनिकेत रामराव बिरादार यांनी त्यांच्या मालकीची जमीन ही काही आर्थिक अडचणीमुळे उदगीर येथील अनवर हुसेन मनोद्दीन यांच्याकडे 3,80,000मध्ये गहाण ठेवली होती.
मी बिरादार. वय 50, वायगाव, राहणार वायगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. आणि माझी जमीन माझ्या आजोबाची वडिलोपार्जित जमीन आहे. हे जमीन मी काही कारणास्तव माझ्या मुलाला शिक्षणाकरिता 2019मध्ये अनवर शेख उदगीर यांच्याकडून 2 लाख रुपये घेतलेलो होतो. 2 लाख भेटलेलं असताना दुसऱ्या वर्षी व्याजासहित 5%नं पैसे त्यांचे परत केलो. परत केलेले असताना त्या मला बहिणा वापस करून दे म्हणता देत नाही. तेव्हापासून देना गेला, देना देत नसल्यावर 10-5 माणसं गोळा केलो. दुसरे माणसं परगावची माणसं आली, दुसरे माणसं आली, ते सगळे मिळून बैठक बसली. बैठक बसलेलं असताना त्यांनी 5%चा हिशोब केला आणि हिशोब केल्यावर मला 30 लाख रुपये मागितले. 30 लाख रुपये मी देत नाही <clears throat> असं म्हणल्यानंतर
अनिता राम बिरादार, राहणार वायगाव. आमची जमीन एवढीच आहे, आम्ही शेतीकाम करून खाता. ही जमीन दुसऱ्याला जर विकलं तर आम्ही का करणार? आमची चार लेकरं मी. तर ही जमीन दुसऱ्याला विकलं तर आम्ही आत्महत्या करून मरून जाणार.
ती सर्व रक्कम ठरलेल्या मुदतीमध्ये व्याजासकट परत केलेली असताना सुद्धा अनवर हुसेन मैनोद्दीन यांना माझी जमीन मला परत करा म्हणून अनेक वेळा विनंती केली. सदर जमिनीवर सध्या माझाच ताबा आहे असे असताना सुद्धा त्यांनी माझी जमीन मला परत न करता ती जमीन खोट्या कागदपत्रांच्या आधारे इतर व्यक्तीला खरेदी खत करून देऊन माझ्यावर अन्याय केला आहे. त्यामुळे मी उदगीर येथील दिवाणी न्यायालयात न्यायासाठी धाव घेतली असून सदर जमिनीचा उदगीरच्या महसूल विभागाकडून फेरफार करण्यात येऊ नये अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे अनिकेत उर्फ विकास रामराव बिरादार यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.